नमस्कार. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये कृमींचे अनेक प्रकार वर्णन केलेले आहेत. कृमी नेमके कशामुळे होतात, त्यांची लक्षणे कोणती आणि उपाय काय याचा सविस्तर विमर्श आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये घेतलेला आहे. फक्त लहान मुलांनाच कृमी होतात हा गैरसमज आहे बरं का. अगदी मोठ्या माणसांना आणि क्वचित वृद्धांना देखील कृमी होतात आणि त्यासाठी काळजी घेणे किंवा प्रतिबंधात्मक उपाय करणे सर्वांसाठी आवश्यक आहे. आज या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत कृमी होण्याची कारणे, लक्षणे आणि सर्वांना करता येतील असे काही उपाय. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. मानवी शरीरात परजीवींच्या रूपात वेगवेगळ्या प्रकारचे जंत किंवा कृमी निर्माण होतात. वाढीच्या वेगवेगळ्या चक्रासाठी ते मानवी शरीराचा वापर करतात आणि त्याचा आरोग्यावर, आपल्या शरीरावर अतिशय अपायकारक परिणाम दिसतो. पोटात जंत झाले की वेगवेगळ्या प्रकारची लक्षणे दिसतात. फक्त लहान मुलांनाच हा त्रास असतो असे बरेच जणांना वाटते, पण मोठ्या माणसांना देखील बऱ्याच वेळा हा त्रास दिसतो. कृमींचे अनेक प्रकार आणि त्याचे वर्णन आयुर्वेदामध्ये केले आहे. त्यातले मुख्य म्हणजे दोन, बाह्य आणि अभ्यंतर. बाह्य म्हणजे शरीराच्या बाहेर होणारे आणि पोटात होणारे हे कृमींचे दोन प्रकार. त्वचेवर किंवा केसांमध्ये होणारे जे जीवजंतू उवालिखा असतात त्यांना आयुर्वेदामध्ये बाह्य कृमी म्हटले आणि पोटात किंवा रक्तप्रवाहात जे कृमी होतात त्यांना अभ्यंतर कृमी म्हटले आहे. कृमी कुठलेही असो, त्याची कारणे सांगताना वाग्भटाचार्यांनी एक श्लोक सांगितलाय. त्यामध्ये जे आपण पदार्थ खातो त्याने कृमी होतात. कुठले पदार्थ? मधुरान्न क्षीर दधी सक्तू नवोदनै. म्हणजे काय? मधुरान्न, खूप गोड पदार्थ खाण्यामुळे. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आधी गूळ किंवा साखर एवढेच गोड पदार्थ असायचे. सध्या मात्र अनेकांना वेगवेगळे गोड पदार्थ जाता येता खाण्याची सवय असते. लहान मुलांच्या आहारात चॉकलेट, बिस्किट्स यांचे प्रमाण वाढते. तरुण मुलांच्या आहारात मिल्कशेक, केक्स, आईस्क्रीम असे गोड पदार्थ जात आहेत. चॉकलेट फ्लेवर खूप लोकप्रिय असल्यामुळे सगळ्या वयोगटाच्या अनेक लोकांच्या खाण्यात सध्या गोडाचा अतिरेक होतोय. त्याचबरोबर दूध किंवा दुधाचे पदार्थ ज्यांच्या आहारात खूप जास्त असतात त्यांना त्यामुळे कफ होतो आणि पचनसंस्थेत कृमी होऊ शकतात. त्याचबरोबर नवे अन्न किंवा विशेषतः नवे तांदूळ हे चिकट असल्यामुळे त्यामुळे आतड्यांमध्ये चिकटपणा निर्माण होतो आणि कृमी उत्पन्न होतात. काही लहान मुले असतात किंवा गर्भिणी स्त्रिया असतात, त्यांना माती खाण्याची इच्छा होते किंवा नेहमी मातीत खेळणारी मुले असतात, त्यांनी जर हात स्वच्छ धुतले नाहीत तर त्यामुळे अर्थात कृमी होतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. याशिवाय जे लोक सतत गाई, म्हशी किंवा कुत्रे, मांजर अशा पाळीव प्राण्यांच्या संपर्कात राहतात, त्यांची स्वच्छता करतात, त्या लोकांमध्ये देखील कृमी होण्याची शक्यता खूप अधिक असते.
किडलेल्या, स्वच्छ न धुतलेल्या पालेभाज्या हे देखील कृमींचे एक महत्त्वाचे कारण आहे. पावसाळ्यामध्ये तर पालेभाज्या खाताना विशेष काळजी घ्यायला हवी. याशिवाय शिळे अन्न, मांसाहार, विकतचे किंवा उघड्यावरचे पदार्थ वारंवार खाणाऱ्या लोकांमध्ये कृमींचे प्रमाण वाढते. याशिवाय ब्रेड किंवा मैद्याचे जे काही पदार्थ आहेत ते देखील शरीरात चिकटपणा निर्माण करतात, त्यामुळे देखील कृमी होऊ शकतात. या सर्वांशिवाय कृमी होण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आहाराचे पचन योग्य प्रकारे न होणे. अपचन किंवा अजीर्ण जेव्हा होते तेव्हा पचन संस्थेत अतिरिक्त उष्णता निर्माण होते. या उष्णतेमुळे अन्न पचायला वेळ लागतो, पोट साफ होत नाही आणि जो टाकाऊ भाग असतो पचन संस्थेमधला त्यामध्ये एक कुजण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्यात कृमी निर्माण होतात. म्हणून ज्यांना वारंवार अपचन, मलावरोध होतो अशा व्यक्तींनी देखील कृमी प्रतिबंधक उपाय जरी लक्षणे जाणवली नाहीत तरी देखील महिन्यातून किंवा आठवड्यातून एकदा करायलाच हवेत. अस्वच्छता हे एक कृमींमागचे महत्त्वाचे कारण आहे. भारतात तर खूप मोठी समस्या आहे ही. ग्रामीण भागात जवळजवळ 80-90% मुलांना पोटात जंत होतात. जंत झाल्यानंतर अपचन होते, शरीराचे कुपोषण होते, त्यामुळे अन्नाचे लोहामध्ये रूपांतर होण्यास व्यत्यय येतो, म्हणजेच आयनमध्ये. पांडुरोग म्हणजेच रक्तक्षय किंवा ॲनिमिया होण्याचे एक महत्त्वाचे कारण कृमी किंवा जंत आहे. ही झाली कृमींची कारणे. आता पाहूया कृमींची लक्षणे. प्रत्येकात कृमी झाल्यानंतर वेगवेगळे लक्षण निर्माण होऊ शकते. कोणाला ताप आल्याप्रमाणे कणकण वाटते, नेहमी मळमळ होणे, भूक कमी होणे, वजन कमी होणे, पोट बिघडणे किंवा परसाकडेच्या जागेला सतत खाज येत राहणे, त्वचेवर विशेषतः चेहऱ्यावर किंवा नखांवर पांढरे चट्टे किंवा डाग पडणे, त्वचा निस्तेज बनणे अशी सर्वसामान्य लक्षणे आढळतात. विशेषतः लहान मुलांमध्ये यामुळे सतत खाखा होणे आणि खूप खाल्ले तरी वजन कमी होत राहणे, तोंडावर डाग येणे अशी लक्षणे दिसतात. खूप लहान बाळ जे असते त्यांना जर जंत झाले तर ते सतत किरकिर करतात, त्यांचे बाळसे किंवा टवटवीतपणा जातो, यावरून त्यांच्या पोटातल्या कृमींचा अंदाज येऊ शकतो. अनेकदा लहान मुलांमध्ये रात्री अंथरुणात शू करणे किंवा दात कटकट खाणे अशीही लक्षणे दिसतात, ती सुद्धा जंतांमुळे असू शकतात. आपल्या नियमित आहारात काही पदार्थांचा समावेश करून देखील आपण कळत नकळत होणारे जे जंत किंवा कृमी आहेत त्यांना अटकाव किंवा प्रतिबंध करू शकतो. तर नियमित आहारात कोणत्या गोष्टींचा समावेश करायला हवा? आयुर्वेदामध्ये चरक सूत्रस्थानात कृमिघ्न गण वर्णन केलं आहे, म्हणजे ज्यामध्ये कृमिघ्न अशी 10 औषधे आहेत. त्यात सर्वात वरचा क्रमांक आहे अक्षिव म्हणजे शेवग्याच्या बियांचा. शेवग्याच्या शेंगा उकळून झाल्यानंतर त्या पाण्यात थोडे मीठ आणि मिरपूड घालून हे पाणी घेतले तर जंत कमी होतात. या बिया किंवा शेवग्याची साल असते ती कृमिघ्न आहे. त्याचबरोबर आतड्यांवर आलेली सूज कमी करणारी, अपचन, अजीर्ण दूर करणारी आहे. दुसरे औषध आहे काळे मिरे. हे अग्निदीपन म्हणजे भूक वाढवणारे, पचनशक्ती उत्तम करणारे, वातनाशक, यकृताचे काम सुधारणारे आणि कृमीनाशक आहे. अशीच मसाल्याच्या डब्यातली अनेक औषधे म्हणजे ओवा, जिरे, बाळंतशेपा किंवा हिंग, सुंठ ही सगळी औषधे कृमीनाशक आहेत.
आपला जो खाण्याचा चुना असतो, जो आपण विड्यावर लावतो, तो देखील कृमिघ्न आहे. विड्याचे जे कॉम्बिनेशन आहे, महत्वाचे 3 घटक म्हणजे विडा, कात आणि चुना, हे जे कॉम्बिनेशन आहे तेच कृमिघ्न आहे. त्यामुळे ज्यांना अपचन आहे, जंत आहेत, त्यामुळे रक्तक्षय म्हणजे पांडुरोग झालाय, अशा सर्वांसाठी विडा अतिशय उत्तम आहे. या विड्याचे किंवा तांबुलाचे गुणधर्म आपण वेगळ्या व्हिडिओत यापूर्वी सविस्तर पाहिलेले आहेच. हा जो चुना असतो त्याचे पाणी म्हणजे चुन्याची निवळी तयार करून ती दिली तर कृमींचा नाश होतो. ही निवळी पंचकर्मातल्या बस्तीसाठी देखील वापरली जाते. म्हणजे जेव्हा खूप कृमी झालेले असतात तेव्हा या चुन्याच्या पाण्याचा बस्ती दिला तर कृमींचा समूळ नाश होतो. ओवा जो असतो तो मंद आचेवर परतून त्याचे चूर्ण करावे आणि अर्धा चमचा हे चूर्ण गूळ किंवा गरम पाण्याबरोबर दिवसातून 2 वेळा घेतले तरीही पोटातल्या कृमींचा नाश होतो. आयुर्वेदानुसार सर्वोत्तम कृमीनाशक असलेले वावडिंग हे देखील सर्वांच्या परिचयाचे असेल. वावडिंग असलेली अनेक औषधे जसे विडंगारिष्ट आहे किंवा काही गोळ्या आहेत त्या आयुर्वेदामध्ये असतात, त्या तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. किंवा लहान मुलांचे पिण्याचे पाणी उकळताना त्यात थोडे वावडिंगाचे दाणे घातले तर हे कृमींना प्रतिबंध करते. एकूण कडू, तुरट आणि तिखट रसाची जी औषधे असतात ती कृमीनाश करतात. कडू औषधांमध्ये सर्वात महत्त्वाचे औषध आहे कडुनिंबाची पाने किंवा कोरफड. कडुनिंबाची पाने वाटून त्याबरोबर मध किंवा गूळ आणि धने आणि चिमूटभर हळद घालून रोज सकाळी उपाशी पोटी त्याची गोळी घेतली तर अगदी 7-8 दिवसात कृमींचा समूळ नाश होतो. खरं तर कळत नकळत सर्वांना कधी ना कधी कुठले ना कुठले कृमी होत असतात. त्यामुळे मधून मधून अशा प्रकारची काही ना काही सोपी औषधे घेत राहणे हे कृमींना प्रतिबंध करते. त्यामुळे त्वचा उत्तम राहते, पचन उत्तम राहते आणि इतर दुष्परिणाम आपोआप टळतात. डाळिंबाचे साल हे देखील असेच एक गुणकारी कृमीनाशक औषध आहे. डाळिंबाच्या सालाची पावडर करून ती मधाबरोबर घेतली तर त्यानेही जंत नष्ट होतात. किंवा पाणी उकळताना त्या डाळिंबाच्या सालीचा एक तुकडा टाकला तरीही कृमीनाशक काम होते. हे जे कृमिघ्न औषधे आहेत किंवा हा गण आहे त्याच्यामध्ये आणखी औषधे सांगितली आहेत, जसे निर्गुंडी आहे किंवा गोक्षूर म्हणजे सराटा आहे, वासा आहे, ही सगळी औषधे अँटीमायक्रोबियल आहेत, म्हणजे सूक्ष्म अतिसूक्ष्म जंतूंचा जंतांचा नाश करणारी आहेत. अग्निदीपन म्हणजे पचनशक्ती वाढवणारी आणि यकृताचे काम सुधारणारी आहेत. कृमी झाले तर यकृताचे काम बिघडते. या सगळ्या समस्यांमध्ये किंवा या सगळ्या लक्षणांमध्ये आत्ता पाहिलेल्या औषधांचा उपयोग होतो. आयुर्वेदामध्ये संतुलन खूप महत्वाचे आहे. आयुर्वेदात 6 चवींचे वर्णन केले आहे. त्या कोणत्या? तर मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय. या 6 चवींचा योग्य समतोल आहारात खूप महत्वाचा आहे. जर तुमच्या आहारात मधुर रसाचे प्रमाण जास्त असेल तर त्यामुळे चिकटपणा निर्माण होतो, अपचन होते आणि पोटात कृमी होतात. त्याचे संतुलन करण्यासाठी कुठल्या रसांचा समावेश आहारात करायचा? तर कडू, तिखट आणि तुरट या चवीच्या पदार्थांचा समावेश आहारात केला तर संतुलन राखले जाते आणि कृमींसारख्या समस्या निर्माणच होत नाहीत.
बऱ्याच आजारांमध्ये छुपे रुस्तुम असलेले कारण म्हणजे कृमी. बरेचदा याचे निदान होण्यासच उशीर होतो आणि वेगवेगळ्या आजारांची चिकित्सा चालू राहते. मुळापासून जर कृमींचा नाश केला तर बरेच आजार बरे होऊ शकतात. त्यासाठी करायचे काय, तर हाताची, एकूण शरीराची स्वच्छता, स्वच्छ, साधे आणि घरचे अन्न सेवन करणे. आता आपण जे पदार्थ पाहिले, गूळ, शिळे पदार्थ, मैदा, मांसाहार हे टाळणे आणि जे कृमीनाशक पदार्थ आहेत, वावडिंग, सुंठ, मिरी, कडुनिंब, हळद यांचा नियमितपणे आहारात समावेश करणे. या सगळ्या उपायांनी शरीरात कृमी होणार नाहीत आणि झाले असतील तर नक्की नष्ट होतील. आशा आहे की तुम्हा सर्वांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल. मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.